वणी नगरपरिषद निवडणूक महाविकास आघाडीची भव्य रॅली, संयुक्त उमेदवारांचे नामांकन उत्साहात दाखल. वणी येथे नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने वणी शहरात भव्य शक्ती रॅली काढत संयुक्त ताकद दाखवली. राज्यात महायुतीचे सरकार असतानाही वणीत आघाडीने थेट संघर्षाची घोषणा करत राजकीय वातावरण तापवले आहे. श्री रंगनाथ स्वामी मंदिरापासून सुरू झालेल्या या रॅलीत नागरिक, पदाधिकारी आणि तिन्ही पक्षांचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले. ढोल, ताशे, घोषणाबाजी आणि झेंड्यांच्या लाटेमुळे शहर निवडणूकमय झाले. शिवसेना उबाठा गटाचे आमदार संजय देरकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू उंबरकर आणि काँग्रेस पक्षाचे नेते संजय खाडे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या संयुक्त उमेदवारांनी अध्यक्षपदासह सर्व नामांकन अर्ज दाखल केले. रॅली निवडणूक कार्यालयात पोहोचताच उमेदवारांनी मोठ्या जल्लोषात अर्ज सादर केले. वणी शहरात इतर पक्षांमध्ये उमेदवारांबाबत गोंधळ सुरू असतानाच महाविकास आघाडीने एकजुटीचा शक्तिआविष्कार करत निवडणूक लढाई जोरदार सुरू केली.
ही निवडणूक या ठिकाणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष आणि मनसे ही मराठा सेवा संघ मिळून आम्ही ही निवडणूक या ठिकाणी वणी नगरपालिकेची लढवत आहोत. सर्व आमचे उमेदवार या ठिकाणी निश्चित झालेले आहेत. आम्ही सर्व एकोप्याने ही निवडणूक लढणार आहोत आणि या निवडणुकीचा विजय हा नक्की महाविकास आघाडीचा राहील, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. सर्व उमेदवारांना या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या 2 तारखेला पूर्ण प्रयत्नानिशी वणी नगरपालिकेत एकूण 14 प्रभाग आहे आणि 14 प्रभागात टोटल एकूण 30 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष आमचा उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहे आणि सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे, संचिता नगराळे हे उमेदवाराचं आमचा अध्यक्षाचं नाव आहे आणि ती प्रचलित आहे. या भागात एक सक्षम असं नेतृत्व त्यांच्या माध्यमातून सर्व शहर पाहत आहे. जेव्हा त्यांचं नाव डिक्लेअर झालं तेव्हाच आम्ही सर्व वणीकर जनता त्या नावाशी खुश झाले आहे. एक चांगला नगराध्यक्ष आपल्या या वणी शहराला मिळत आहे. त्यासाठी सर्वांचं या ठिकाणी आम्ही सर्व तिन्ही पक्ष, तीन चारही पक्ष मिळून आम्ही या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्या उमेदवाराला आम्ही निवडून देऊ आणि प्रत्येक आमच्या शिवसेना असो, काँग्रेस असो, मनसेचे उमेदवार असो, मराठा सेवा संघाचे उमेदवार असो, या सर्वांना आम्ही या ठिकाणी निवडून या वणी नगरपालिकेचा विकास करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. सर्वांना शुभेच्छा देऊन आज या ठिकाणी आपल्या सर्वांचा वणीकर जनतेना आवाहन करतो की आपण चांगल्या उमेदवारांना आणि महाविकास आघाडीला आपण भरघोस मताने निवडून द्या, एवढी सर्वांना विनंती करून आणि मी या ठिकाणी थांबतो.
पूर्ण उमेदवारीचे अर्ज दाखल केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना, त्याच्यानंतर काँग्रेस, हे सगळे उमेदवार आज दाखल झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीर पाठिंबा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे. आणि उमेदवार जर तुलनात्मक जर उमेदवार पाहिले तर अध्यक्षाचा उमेदवार हा नामवंत आहे. गेल्या 18 वर्षापासून मग ती सरकारी दवाखान्यामध्ये सेवा असो किंवा प्रायव्हेट सेवा असो, अर्ध्या रात्री काम करणारा उमेदवार डॉक्टर संचिता नगराळे हा युतीतला आमचा उमेदवार आहे. आणि आज वणीकर जनतेला असा चांगला उमेदवार आवश्यक आहे, म्हणून आम्ही सर्वांनी एकमताने निवड केली आणि वणीकर जनता निश्चितच या सर्व उमेदवारांना निवडून देतील अशी मला अपेक्षा आहे.
भाऊ, तुमच्या ह्या निवडणुकीमध्ये एकही उमेदवार नाही, याची मागची का भूमिका आहे तुमची? हे एकही उमेदवार नाही, कारण काय ते?
कोणी सांगितलं तुम्हाला? आमची युती आहे, उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र झालेले आहे. मग तो शिवसेनेचा उमेदवार असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार असो, त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण दोन्ही सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते खांद्याला खांद्या लावून काम करू आणि विजय खेचून आणू.
सार्वत्रिक नगरपालिकेच्या वणी नगरपालिका निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, मनसे व सर्व एकत्रित येऊन ही निवडणूक चांगल्या उत्साहात निवडत आहे. निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण गेल्या 4 वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही. सर्व कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठा उत्साह आहे. तर त्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याची निवडणूक नेत्याची निवडणूक नसून कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आमचे जे नगराध्यक्ष आहे नगराळेताई, हे अतिशय सुज्ञ डॉक्टर आहे, एज्युकेटेड आहे. त्यामुळे आमचा 100% नगराध्यक्ष युतीचाच आपला महाविकास आघाडीचाच बसेल आम्हाला विश्वास आहे. आमचे जे उमेदवार 29 उमेदवार अतिशय स्ट्रॉंग आहे, त्यामुळे काँग्रेस, उबाठा व मनसेच्या समर्थनार्थ पूर्ण 29 उमेदवार आमचे निवडून येईल असा 100% आम्हाला विश्वास आहे. येणाऱ्या काळात वणी नगरपालिकेमध्ये जे काम करण्यासाठी हा एक आघाडी, महाविकास आघाडी सक्षम असल्यामुळे वणीचा सर्वांगीण विकास होईल असा आम्हाला विश्वास आहे. कारण आम्हाचे नगराध्यक्ष अतिशय एज्युकेटेड व शिक्षण क्षेत्रात त्यांना डॉक्टर असल्यामुळे व आरोग्यसेवासुद्धा चांगल्या सुधारतील व सर्वांना गरिबांना जे आरोग्याची वाताहत होत आहे हा याच्या सरकारच्या काळात ते वाताहत होणार नाही व त्यांना आरोग्य चांगले मिळतील, शिक्षण चांगलं मिळतील असा आम्हाला 100% आशा आहे. म्हणून यावेळेस येणाऱ्या 2 तारखेला वणी नगरपालिकेच्या पूर्ण महाविकास आघाडीच्या पूर्ण सीटा येतील व आपला नगराध्यक्ष प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी आम्ही अपेक्षा आहे आम्हाला. त्याप्रमाणे आमचं कार्य सर्व एकत्रित आम्ही ताकदीने त्याच्या पाठीशी उभे राहणार आहे.
हो, एकीकाळी तुम्ही विचार केला होता का स्वतंत्र स्वतः स्वबळीवर लढू बा म्हणून, तर आता तुम्ही कसा का विचार एकदमच तुम्ही कल्पना केला की स्वतः सर्वजण एकत्र लढू बा?
आमचा विचार सर्व कार्यकर्त्याची मागणी होती, प्रचंड मागणी होती का महाविकास आघाडी एकत्र आली पाहिजे व ताकदीनं लढलं पाहिजे. हा महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांची लोकांची मागणी होती, जनतेतून मागणी आहे, ते महत्त्वाची आहे. सर्व जनता सर्वोपरी आहे. जनतेची मागणी असल्यामुळे आम्ही एकत्र आलो. महाविकास आघाडी एकत्र जाऊन लढणार आहे, तर जनताच निवडून देतील, पूर्ण नगरसेवक, कोणतेही नगरसेवक निवडून देतील, आमचे नगराध्यक्ष निवडून देतील असा आम्हाला 100% विश्वास आहे.